नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
मिरजमध्ये शाही ईदगाह जामे मस्जिद इंतेजाम कमिटी पब्लिक ट्रस्ट मिरज व या हुसेन ग्रुप यांच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन. मिरजेत शाही ईदगाह इथं मोहरमच्या अनुषंगानं सालाबादप्रमाणे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात खूप रक्तदात्यांनी रक्तदान केलं. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय रक्तपेढी मिरज यांच्या सहकार्य मोलाचं लाभलंय. यावेळी हर्षवर्धन प्रतीक पाटील, माजी नगरसेवक अजित दोरकर, डॉक्टर पवन दोरकर, बडेसाहेब मनेर, लालू मिस्त्री, नजीर झारी, विनायक यादव, तोफिक कोतवाल, फिरोज शेख, स्वाभिमानी गुंटेवारी संघर्ष समितीचे युनुस चाबुकस्वार, अन्सार कच्ची, उमेर मोमीन, जावेद खतीब, झाकीर हुसेन मुल्ला आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे निमंत्रक अध्यक्ष मेहबूब अली मनेर, निहाल मनेर, युनुस शेख, अमान इनामदार, बंदेनवाज मनेर, मोहसिन मुजावर आदींनी केलं.
प्रत्येक वर्षाप्रमाणे मोहरम सणानिमित्ताने यावर्षी पण शाही ईदगाह जाम जामा मस्जिद इंतजाम कमिटी पब्लिक ट्रस्टच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. सकाळी दहा वाजेपासून ब्लड डोनेशन करण्यासाठी या ठिकाणी कार्यकर्ते तसेच आमचे सहकारी मित्र या ठिकाणी येत आहेत. त्याचबरोबर सांगलीतले आता आमच्या या भागातले नगरसेवक पण येऊन या ठिकाणी रक्तदानाला भेट देण्यात आलेली आहे. खरंच एक कौतुकास पात्र असं आहे की आपण हा जे मोहरम सण जे आपण साजरा करतोय आणि ज्यावेळी बघितल्यानंतर आमच्या पूर्वजांनी अथवा हसन हुसेन रजीअल्लाह ताला यांच्या वतीने आज शहीद झाले होते. जर आपण काय देऊ शकतोय तर आपण या रक्तदानाच्या माध्यमातून त्यांना आम्ही अभिवंदन करतो की आम्ही पण तुमच्या दुःखामध्ये आणि तुमच्या त्या संघर्षाला आम्ही सहभाग आहे. हे रक्तदान द्या रक्तदान देण्यापाठीमागचा उद्देशच आमचा हे आहे की आम्ही पण त्या ह्याच्यामध्ये त्या वेळप्रसंगी आम्ही आहोत याची जाणीव व्हावी सर्वांना, याकरता आम्ही शाही ईदगाह ट्रस्टच्या वतीने प्रत्येक वर्षी आम्ही मोहरम सणानिमित्तानं रक्तदान शिबिर घेत आहोत.
Bhandafod Newsसाठी उपसंपादक नजीर शेख, मिरज.